भरायला अजून काय भर. उलटून द्यायचं म्हणजे का चांगली मजा वाटत आणि दुसऱ्याला काम सांगते.
तिला सांग पटापटा भरायला, मोबाईल देणार नाही त्याशिवाय तिला आता.
चट भरायचं चट,
बघ ल बघ लवकर कुठं कुठं ते.
सगळं भर. तुला ना असा राटे द्यावा आरू, सारा सारा धिंगाणा सारा घरामध्ये इथून तिथून. ते बघ तिथं ते बेल्ट तिथं एक
तोक तिथे एक आहे, ओक तिकडे एक आहे, तोक तिथे एक आहे,
सगळं आण
तोक तिथं त्या ह्याच्यावर आहे,
आणू नको मला तू. ते तिकडं आहे, ते ते दिसलं का तिकडं? ते कप तिकडं, मग आहे तिकडं. हा खरा धिंगाणा वाजला घरात सगळ्या. एक एक टाक, गळत आहे खाली सगळं. काम एक कर म्हणलं तर धडाचा करीत नाही, रड्याची वर तोंड करू नका. टाक ह्याच्यात आधी ते भरते ते आण अजून आण सगळं भावल्या
तोक तिथे एक आहे, तोक इथं खाली टाकते. तर त्या नाणीपशी तिकडं आई, तोक त्या नाणीपशी.
आणि धर धर उचल उचल चट उचल उचल या भावल्या, या भावल्या टोपल्यात भर या.
अजून बघ, हो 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 इथं, हो खी हो खी हो ये.
घरभर केलं, भावल्या टोपल्यात भर या, ह्याच्यात भर ह्याच्यात आणि ठेव तिथं त्या टाकीवर नेऊन तिथं भर.
शिक्षा तुला, शिक्षा लय मोठी शिक्षा.
खाली वाक्य ठेव, उचल आणि हे ठेव त्याच्यावर, हे गबाळ ठेव तिथं.
अयो. नाही नाही, ते ठेव पहिलं, पहिलं ठेव, चल ठेव.
नाही नाही तुला परत ठेव नाही परत पाहिजे हिला. तिने लय येड लावलाय नुसतं. या गाड्या कुठं कुठं या बघ बघ, डोळे वास झाला नीट नीट.
अरे थकले तिला, बघ दम भरला, बघ बघ दम भरलाय ते त्या.
तिला दम भरण ना या अशा सांध्या गोण्याने बघ हे सगळं राडा इथून तिथून बघ हे उचल. पांगवायला लय येतो का? आ पांगवायचं येतं का? पांगवायचं खेळ बाजार नुसता सगळा इथून तिथून. हे इथं या काय अजून तिथं सगळं उचलाय सगळं. ते तिथं एक झाकण आहे.
आलं बाबा.
आता दुसऱ्याच तिला उलटीला ना तिलाच भरायला लावणार आता ते सगळं. नकरा लावलाय तिनं रोजच खाली उलटून द्यायचा नुसता राडा करून होय तिथं धर म्हण. ही जाळी उचल उचल, त्या रुमाल ते तिथला ते चट उचल उचल. सॉक्स तिकडं नाणीत टाक टाक नाणी सॉक्स, रुमाल नाही टाकायचा. काम करायला म्हणलं की रडू रडू होत आहे. उचल त्या सॉक्स, हे पाट उचल.
उचल सगळा कणा कणा.
नाही, ते बरोबर तिला तरच पाहिजे. शिक्षा दिला आज शिक्षा.
ये ये उचल, ठुई चमचा मी त्याच्यामध्ये नेऊन तिकडे.
हा, ते बघ तिथं ते दरवाजा बघ उघडाय त्या ह्याचा आहे आई.
स्वरा हो इकडे तुम्ही. हा
तो ते तो ते तो ते उघड आहे तिथं.
हे लागलाय ते इथं काढून तुला देवारा इथं हे सगळा.
ते सगळं उघडलंय बघ तिने सगळं. अयो अयो.
हे उचल. अजून तिथं भावली राहिली बारकुशी.
नाही आई, अजून शिक्षा मोबाईल देणार नाही तिला.
आता नाही मोबाईल देणार नाही रडल्यावर.
रडली ना, मोबाईल देणार नाही.
पण लागलाय, थांब आपण चोळू आता. आता तेवढं ते उचलती भावली बारकी, उचलती बारकी भावली. ते घोडा सारखी तिथं खाली, घोडा सारखे सारखे चपला बिपला चटावर. आता सॉरी म्हण एकदा त्याला, सॉरीच म्हण एकदा. तर लाता नाही हाणायचं तिला. अरे सॉरी म्हण मग मोबाईल काना धर एकदा.
सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण. कान धर मग, कान धर, कान धरून सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सॉरी म्हण एकदा, सॉरी म्हण, सॉरी म्हण एकदा तर मोबाईल, नाही तर मोबाईलच नाही तुला. आता तू जरा हाणलंस ना तर तुला दणकेच काय तोंडे.
तिने बॅटनेच हाणतो तिला. नाही ढुंगणावर कसे दिले ते सकाळी, त्या ढुंगणावरच देतो रट्टे.
तू सॉरी म्हण एकदा, मग देतो मोबाईल. सॉरी म्हण एकदा, सॉरी म्हण. नाही तर मग बसा टाळ्या वाजीत बसा. काय तुम्हाला राग यायचा तेवढा येऊ द्या.
अगं अगं इकडे इकडे धर धर मोबाईल.